बदलापूरमधील पारंपरिक गावदेवी जत्रोत्सव काल संपन्न झाला. गावदेवी जत्रेनिमित्त तेवीस आणि चोवीस एप्रिल रोजी विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि क्रीडा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये दर्याचा राजा नाकवा माझा यांच्या पारंपरिक कोळी नृत्यांचा भव्य कार्यक्रम, गावदेवी नवसर्पण, कुस्त्यांचा जंगी सामना, गावदेवी केसरी मानाची कुस्ती, लावण्यमोती देवयानी यांचा लावण्यांचा तडका यासारख्या विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तेवीस एप्रिल रोजी पहाटे गावदेवी मातेचा अभिषेक करून नंतर पालखी काढण्यात आली होती. बदलापूर शहरात ही पालखी फिरवण्यात आली. त्यानंतर चोवीस एप्रिलला संध्याकाळी या जत्रोत्सवाची सांगता झाली. जत्रोत्सवानिमित्त गावदेवी मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. हा जत्रोत्सव पारंपरिक असल्याची माहिती स्थानिक समाजसेवक आणि कमिटीतील सदस्य नयन मुठे यांनी दिली.
अ, गावदेवीची यात्रा हनुमान जन्मोत्सवाच्या पारंपरिक आम्ही शेकडो वर्षी परंपरा ही हनुमान ज- जन्मोत्सवानिमित्त ही पालखी आम्ही काढत असतो. कैलासवासी मधुकरजी पाटील यांच्या निवासस्थानापासून ते गावदेवी मंदिरपर्यंत ही पालखी येत असते. त्यानंतर पूर्ण कुळगाव परिसरामध्ये ही गा पालखी अ, मिरवत असतो आणि मोठी मिरवणूक थाटामाटामध्ये गावदेवीची मिरवणूक त्या पालखी आम्ही इथे अ, हा सण एक सण म्हणून एक साजरा करत असतो. का काल बघत बघितलं असेल तुम्ही आकर्षक अ, अ, बॅ कोळी नृत्य, ब्रास बँड, ढोल पथक, नाशिक बाजा असे वेगवेगळ्या प- प्रकारे आम्ही अ, थाटामाटात गाजाची पालखी काढली. तसेच ही पालखी आपली अ, गावदेवी मंदिरापासून सप्तशृंगी मंदिर, परत वेस्टला इंद्रपाड्यामध्ये गेली, अ, साईबाबा मंदिरामध्ये, चिंतामणी मंदिर, आपली गांधी टेकडीची एकवीरा आई असेल, महालक्ष्मी मंदिर असेल, तसेच अ, आपल्या ईस्टला शिरगाव प- परिसरात सुद्धा ही पालखी देऊन अ, श- गांधी चौक पासून तर डायरेक्ट परत आपला सांगता गावदेवी मंदिरमध्ये झाला. तसंच आम्ही अ, हा दहा वाजेपर्यंत हा का- आपला आचारसंहिता लागू चालू आल्यामुळे आम्ही दहाच्या आत हा कार्यक्रम संपवण्याचा प्रयत्न केला आणि त- मोठ्या थाटामाटात हा कालचा दिवस आम्ही केला. तसेच काल संध्याकाळी सात वाजता नाखवा हा स- संगीताचा कार्यक्रम झाला इथे आमच्याकडे. त्यानंतर आज तसेच सकाळी देवीला नऊ वाजता नवसाचा अर्पण म्हणजे देवीला मान म्हणजे जो प- प्रत्येक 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 मनोकामना पूर्ण होतात, तसे आम्ही अ, आम गावातले कोंबडे, बकरा असे देवीला अर्पण करत असतो. त्यानंतर अ, हा आता तीन वाजता अ, कुस्त्यांचा कार्यक्रम चालू झाला. कुस्त्या बघू शकाल तर आकर्षक बोकड देखील आता म- कुस्तीपटू हा बोकड घेऊन फिरत असतो फिरत आहे. तो बोकड माझ्याकडनं आहे आणि तसेच एक आकर्षक ट्रॉफी देखील ही माझ्याकडनं आहे. ट्रॉफीसाठी एक अ, अ, कुस्तीपटू आलेला आहे. अशफाक शेख हा आपल्या गावदेवी केसरी अ, तीन वेळा तो विजेता आला आहे. दोन हजार एकोणीस, वीस, आठ नाही दो दोन हजार एकोणीस, अ, बावीस आणि तेवीस हे तीन वर्ष त्यांनी सलग आपला गावदेवी केसरीचा प- किताब पटकवला आणि आज परत पुन्हा आपल्या परत हा गावदेवी केसरीचा किताब पटकवण्यासाठी अशफाक शेख पथक परत या मैदानाच्या दंगलमध्ये उतरलेला आहे. या कुस्त्यांमध्ये जवळजवळ आता एक पंचेचाळीस ते पंचेचाळीस कुस्त्या झाल्या असेल. तर ही कुस्ती बघू शकाल थोडं, ही आपला अ, कुळगावचा तर अ, कुस्तीपटू आहे ठाणगे करून, त्याची कुस्ती ज- आता एक अ, सात हजारावर जमलेली आहे. आमचे मान्यवर आहेत, ते स्वतःच्या स्वतःच्या कोणाच्या तरी स्मरणार्थ ही कुस्ती लावत असतात आणि त्यांचे देखील मी आभार मानतो की त्यांच्यामुळेच आमच्या कार्यक्रमाला एक शोभा वाढत असते. यात्रेचा आहे आमचे पूर्वजांपासून ही प- आम्ही परंपरा जोपासत आहे. शेकडो वर्षाची ही परंपरा आहे आणि तीच आम्ही आज युवा तरुण पिढी ही प- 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 पारंपरिक पद्धतीने ही अ, अ, जोपासत आहे. तसेच कुस्तीला बघत असाल तुम्ही, कुस्तीला एक अ, माटुंगा, पुणे, कल्याण अ, अशा वेगवेगळ्या ठिकाणहून इथे कुस्तीपटू आलेले आहेत. वेगवेगळ्या जातीचे ह्या कुस्तीमध्ये पटू आलेले आहेत. तो अशफाक एक मुस्लिम मुस्लिम समाजाचा आहे, अशफाक शेख हे एक हरियाणाचा आहे, प पटनाचा आहे, असे वेगवेगळ्या जाती जमातीचे कुस्तीपटू आहेत. आम्ही एक अ, लावण्य मोती हा कार्यक्रम थोड्याच वेळात अ, अ, लावणी अ, मनोहरजी म्हस्कर यांच्यातर्फे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि अ, सिनेतारिका देवयानी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि थोड्याच वेळ हा कार्यक्रम कुस्ती संपल्यानंतर लगेचच हा तो कार्यक्रम चालू होणार आहे, कारण की आम्हाला अ, दहाच्या आत हा आपलं आचारसंहिता लागू झालं, त्यामुळे दहाच्या आत आम्हाला हा कार्यक्रम स- संपवायचा आहे, आटोक्यात आणायचा आहे. बस.